शहरातील ग्रीन धुळे वृक्ष टीमचा ऐतिहासिक सीड बॉल व बीजारोपण महामोहीम निसर्ग संवर्धनासाठी धुळेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी आणि धुळे शहराला अधिक हिरवेगार बनवण्यासाठी कटिबद्ध असलेल्या ग्रीन धुळे वृक्ष टीमनं आज एक अभूतपूर्व आणि ऐतिहासिक सीड बॉल टाकणं आणि बीजारोपण महामोहीम यशस्वीपणे राबवली. जवळच असलेल्या वडेल चौफुली परिसरातील विस्तृत सुमारे अर्धा श किलोमीटरच्या क्षेत्रात राबवलेल्या या मोहिमेत शहरातील हजारो नागरिकांनी, सामाजिक व व्यावसायिक स्तरातील व्यक्तींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत निसर्गाप्रती आपली अढळ निष्ठा आणि सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवले. रविवारी सकाळी लवकर सुरू झालेल्या या विराट कार्यक्रमासाठी धुळे शहरातील कानाकोपऱ्यातून लहान मुले, नागरिक मोठ्या संख्येनं जमले होते. यामध्ये अनुभवी डॉक्टर, वकील, पत्रकार, अभियंते, प्राध्यापक, शिक्षक, उत्साही विद्यार्थी, शहरातील प्रमुख व्यापारी तसेच ज्येष्ठांपासून ते अगदी लहान मुलांपर्यंत सर्वांनी हिरिरीनं सहभाग घेतला. लिंग आणि वयाच्या सर्व सीमा ओलांडून प्रत्येक व्यक्तीनं आपल्या वाट्याला आलेल्या गटात नियोजनबद्ध पद्धतीनं सीडबॉल टाकणे आणि विविध प्रजातींच्या बियांचं रोपण करण्याचं काम हाती घेतलंय. हा केवळ एक कार्यक्रम नसून निसर्गाच्या संवर्धनासाठी समाजाच्या प्रत्येक घटकानं एकत्र येऊन उभारलेलं एक जन आंदोलन होतं. या मोहिमेअंतर्गत तब्बल दहा ते पंधरा हजार सीडबॉल, माती, शेण, कंपोस्ट आणि सुयोग्य बियाण्यांचं वैज्ञानिकदृष्ट्या तयार केलेलं मिश्रण आणि वीस ते पंचवीस हजार विविध स्थानिक व उपयुक्त वृक्ष प्रजातींच्या बियांचे, उदाहरणार्थ कडुलिंब, बाभूळ, चिंच, सीताफळ, सिसम, बहावा इत्यादी बीजे पद्धतशीरपणे रोपण करण्यात आले. विद्यानगरातील आकर्षण म्हणजे सदाशिवनगर. डॉक्टर सुभाष भामरे, धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. आपला परिसर सर्वांग सुंदर करण्याची व त्या परिसराचे पावित्र्य टिकवून धरण्याची जबाबदारी त्या परिसरातील नागरिकांची असते. महेश बाबांच्या प्रयत्नानं सदाशिवनगराच्या सौंदर्यात दिवसागणिक भर पडत असून काही दिवसांनी सदाशिवनगर हे विद्यानगरीचं आकर्षण ठरेल, असा आशावाद माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी सदाशिवनगरमधील श्री श्री सदाशिव महादेव मंदिरासमोरील संकल्पित उद्यानाच्या संरक्षण भिंतीच्या बांधकामाचा शुभारंभ करताना व्यक्त केले. धुळे महानगरपालिकेच्या वतीनं सदाशिवनगर येथील श्री श्री महादेव मंदिरासमोरील महानगरपालिकेच्या मोकळ्या जागेत साकारणाऱ्या उद्यानाच्या संरक्षण भिंतीच्या बांधकामाचा शुभारंभ डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते संपन्न झाला. श्री श्री सदाशिव महादेव मंदिर संस्थानचे अध्यक्ष महेश बाबा घुगे यांनी आपल्या प्रास्ताविकात सदाशिवनगरचा परिसर अर्थानं विकसित करण्याची संकल्पना मांडली.
सर्वस्वी डॉक्टर सुशील महाजन, माजी सभापती नंदुभाऊ सोनार, सुबोध पाटील, कैलास कासार, भूषण काकड, शरद सोनवणे, दिलीप कुंटे, जितेंद्र शिंदे, ताराचंद माळी, चंदू जोशी, मिलिंद भामरे, मिलिंद देशमुख, श्यामकांत पवार, सुहास ओगले, सतीश घुगे, प्रवीण घुगे, राजेश घुगे, मुकेश लोहार, प्रदीप दीक्षित, तेजस सोनवणे, कल्पेश थोरात, केशव आव्हाड, उमाताई घुगे, रजनीताई देशमुख, इंदुबाई माळी, अरुणा नाईक, ममताताई कापसे, भूषण चौधरी, सोहम घुगे, राकेश घुगे, बबलू घुगे, दर्शन घुगे, रुद्र घुगे आदींनी विधिवत पूजनानं संरक्षक भिंतीच्या बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला.
सदाशिवनगर हे गेल्या पन्नास वर्षापूर्वी वसाहत निर्माण झालेली होती आणि या वसाहतीच्या परिसरामध्येच सदाशिवनगरमध्येच स्वामीनारायण मंदिर हे जगप्रसिद्ध मंदिर आपल्या सर्वांच्या सहकार्याने या धुळे शहराची शान म्हणून आज उभं आहे. याच परिसरामध्ये महानगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये महादेवाचं मंदिर व्हावं अशा प्रकारची परिसरातील लोकांची इच्छा होती. लोकसहभागातून आपण गेल्या वर्षी केवळ नऊ महिन्यामध्ये लोकांच्या माध्यमातून हे मंदिर आपण निर्माण केलं. या मंदिराच्या समोर जी ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये चांगल्या प्रकारचं उद्यान की जे आबालवृद्धांना उपयोगात ठरू शकेल आणि परिसरातील लोकांना विसाव्याचं स्थान असू शकेल, धार्मिक कार्यक्रमाची ने साठी त्याची निर्मिती होऊ शकेल अशा प्रकारची इच्छा आपल्या लोकांनी व्यक्त केली होती. आणि म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून खासदार निधी बाबासाहेब सुभाष भामरे यांनी मंजूर केलेला होता, त्यांच्या निधीतून आपण या मंदिराच्या या ओपन स्पेसच्या अवतीभोवती जी संरक्षण भिंत आहे त्या भिंतीचं काम आपण करतो आहोत आणि त्या भिंतीच्या कामाचा शुभारंभ आज डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते विधिवत संपन्न झालेला आहे. या उद्यानाचा उपयोग या परिसरातील आबालवृद्धांना व्हावा ही अपेक्षा आहे आणि लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये असल्या कारणाने या परिसराच्या सौंदर्यात ती भर पडणार आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य याच्यासाठी अपेक्षित आहे. धन्यवाद.